सहकार क्षेत्रात बोरगावच्या सिद्धेश्वर सोसायटीचा वाटा मोलाचा, पालकमंत्री जारकीहोळी. सोसायटीच्या रौप्य महोत्सवी नूतन इमारतीचं उद्घाटन. सहकार आणि आर्थिक क्षेत्रात शेतकरी व सभासदांच्या मनामध्ये आदराचं स्थान निर्माण करून जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रामध्ये मोलाचा वाटा निर्माण करणारी सहकारी पतसंस्था म्हणजे बोरगावची श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी होय, असं मत पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी व्यक्त केलं. ते बोरगाव येथील श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या रौप्य महोत्सवी नूतन इमारत उद्घाटन प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी शिक्षक मतदारसंघाचे आमदार प्रकाश हुक्केरी हे होते.
प्रारंभी भव्य इमारतीचे उद्घाटन नामदार सतीश जारकीहोळी यांच्या हस्ते करण्यात आले, तर सिद्धेश्वर सभाभवनाचे उद्घाटन आमदार गणेश हुक्केरी यांच्या हस्ते, तसेच लॉकर उद्घाटन विधान परिषद सदस्य लखन जारकीहोळी यांच्या हस्ते, संगणक उद्घाटन सहकार महर्षी डी टी पाटील यांच्या हस्ते पार पडले. तर संस्थेमार्फत रौप्य महोत्सव भेटवस्तूंचे वितरण आमदार गणेश हुक्केरी यांच्या हस्ते करण्यात आलं. माजी मंत्री वीरकुमार पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश हुक्केरी यांनी मनोगत व्यक्त केले. स्वागत व प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब हावले म्हणाले, एकोणीसशे नव्याण्णव साली श्री सिद्धेश्वर संस्थेची स्थापना केली. आज या संस्थेत एकशे वीस कोटींवर ठेवी आहेत. सर्व सभासद, शेतकरी, कर्जदार, ठेवीदार यांनी सहकार केल्याने सुमारे पाच कोटींवर खर्च करून भव्य इमारत बांधण्यात आली. भविष्यात आपल्या सर्वांचे सहकार्य अपेक्षित असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमास विधान परिषद सदस्य लखन जारकीहोळी, आमदार प्रकाश आवाडे, काकासाहेब पाटील, सुभाष जोशी, बुडा अध्यक्ष Laxmanrao Chingale, D T Patil, doctor N A Magdum, doctor Sanjay Hosmath, advocate S T Munnole, Anuj Hawale, Ranjit Kadam, P N Patil, Ganpatrao Patil, Rahul Ghadge, Bahubali Solapure, Sudarshan Khot, Raju Pawar, Rohit Chougale, Vidyadhar Amanwar, Raju Khichde, प्रधान व्यवस्थापक संजय हावले यांच्यासह अन्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.